ऐतिहासिक, शैक्षणिक, साहित्य व संस्कृतीची जोड म्हणजे स्मार्ट पुणेकर न्यूज.
वर्षी पुण्याच्या गणेशोत्सवाला आलेली आहे आणि दरवर्षीप्रमाणे न चुकता श्रीमंत Dagdushet Ganpati हलवाई यांना हलवाई गणपती या ठिकाणी सुद्धा मी दर्शनाला आली आहे. दरवर्षी येते. राज्यातील सगळ्यांना सुखी ठेव, समाधानी ठेव. महायुतीच्या आमच्या सगळ्या नेत्यांना अधिकचं बळ बळ गणरायाने द्यावं, जेणेकरून आणखीन सेवा महाराष्ट्रातल्या जनतेची त्यांना करता येईल, ही प्रार्थना सुद्धा केली. गणपती बाप्पा मंगल.